नागपूर इतकं सुरळीत चालतं कशामुळे, याचा कधी विचार केला आहे का? नागपूर महानगरपालिका यांच्या समर्पित कार्यामुळे. आज चहूबाजूंनी वेगानं वाढणाऱ्या नागपूर शहराला नागरी सुविधा पुरवणारी आणि सर्वसामान्य जनतेला त्यांच्या अधिकार आणि हक्काधारित कायदेशीर मदतीचा हात देणारी विश्वासार्ह, कार्यक्षम आणि महत्त्वपूर्ण शासकीय यंत्रणा ठरली ती म्हणजे नागपूर महानगरपालिका. दैनंदिन जीवनात नागरिकांना विविध नागरी सुविधांसह नोकरी, व्यवसाय, शिक्षण, आरोग्यसेवा, प्रवास, विविध शासकीय योजना आदींचा लाभ घेण्यासाठी अनेक दाखले, प्रमाणपत्र आणि परवान्याची आवश्यकता भासते. कल्पना करा की ही सर्व कागदपत्रे कोणत्याही अडचणीशिवाय पटकन घर बसल्या मिळाली तर? होय, नागपूर महानगरपालिकेने महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2005 नुसार RTS, right to services अर्थात निर्देशित सेवा नागरिकांना घर बसल्या मिळण्याची सोय केली आहे. महाराष्ट्र शासनाने 2005च्या अधिनियमानुसार एकूण 53 लोकसेवा या नोटिफाईड केलेल्या आहेत. त्यापैकी पहिल्या टप्प्यात एकूण 29 लोकसेवा या महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2005 आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस अंतर्गत नागपूर महानगरपालिकेने नागरिकांना थेट अर्थात घर बसल्या सुविधा देण्यास प्रारंभ केला आहे. या सुविधेअंतर्गत जन्म प्रमाणपत्र, मृत्यू प्रमाणपत्र, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, मालमत्ता कर उतारा प्रमाणपत्र, थकबाकी नसल्याचा दाखला, नवीन नळ जोडणी देणे, मंडप परवाना इत्यादी, तसेच महानगरपालिकेच्या विविध विभागांच्या सेवा अशा एकूण 29 लोकसेवा या प्राधान्यानं देण्यासाठी नागपूर महानगरपालिकेतर्फे नागरिकांसाठी महाराष्ट्रातील लोकसेवा हक्कातील सेवा ह्या ऑनलाईन स्वरूपात देण्यात येणार आहेत. आमच्या सेवांचा लाभ घेऊ इच्छिता? अगदी सहजपणे घर बसल्या एका क्लिकवर या सर्व सेवा नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन मिळवू शकता. त्यासाठी माय नागपूर ॲप किंवा नागपूर महानगरपालिकेचे संकेतस्थळ nmcnagpur.gov.in/rtsservicesवर लॉग इन करून आपण या सर्व सुविधा प्राप्त करू शकता. चला तर, नागपूर महानगरपालिकेच्या दूरदृष्टीतून अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून आपल्याला लागणारी प्रमाणपत्रे, दाखले आणि पुरावे आता घर बसल्या प्राप्त करूया. तुमचे समाधान हेच आमचे प्राधान्य. नागपूर महानगरपालिका.